खरं तर आता कोण कोणाची तुतारी वाजवत आहे आणि कोणाच्या कानामध्ये कोण फुंकत आहे हे सुज्ञ महाराष्ट्राला कळून चुकलेलं आहे. स्वतःकडे सत्ता नसल्यानंतर जाती धर्मांच्या मध्ये भेद पेटवणं, जाती धर्माच्या मध्ये दंगली पेटवणं आणि तुमच्याच माध्यमातून आम्ही ऐकलंय की मागील 5-6 महिन्यापासून कोण कोण म्हणत होतं की दंगली होणार आहेत, कोण म्हणत होतं की इथून पुढे महाराष्ट्रामध्ये जातीय दंगे पेटणार आहेत, किंवा आपण बघितलंय तुमच्याच माध्यमातून की मग आंतरवली सराटीमध्ये जेव्हा दगडफेक झाली तेव्हा बेदरे पाटील कुणाला भेटले होते, हां, ते कुठल्या स्वतःला जाणता राजा म्हणवणाऱ्या लोकांना जाऊन भेटलेले होते, किंवा मग तो पप्पू पाटील नावाचा त्याचे पप्पा कोण होते, हे सगळं माध्यमांच्या माध्यमातून बाहेर आलेलं आहे. त्यामुळे सगळं दिल्यानंतर सुद्धा आणि अत्यंत सकारात्मकपणानं सरकार प्रतिसाद देत असताना सुद्धा अशा पद्धतीची लोकांची किंवा युवकांची माती भडकवण्याची भूमिका कोणीही घेऊ नये आणि आंदोलनाला हिंसक वळण देऊ नये अशी माझी नम्र विनंती आहे.
काही भाजपचे काही आमदार जे मराठा समाजावर उपकार केल्यासारखी भाषा सांगते, प्रसाद राणेसाहेब, काय तुमचं?
म्हणजे प्रसाद लाड सारखे.
मला खरं तर या माध्यमातून एकच सांगायचं आहे की मराठा समाज हा सतत समाज परिवर्तनाच्या लढ्यामध्ये अग्रेसर राहिलेला आहे आणि कालची ज्या पद्धतीची भाषा केली गेली की कुठं सलाईनमधनं विष देण्याचा प्रयत्न होतोय वगैरे, ती अत्यंत चुकीची भाषा आहे. ते बिनबुडाचे आरोप आहेत, कारण शासनानं नेहमीच समाज बांधवांच्यासाठी सहानुभूतीची भूमिका घेतलेली आहे. मग अशा वेळेला कुणीही आंदोलनाच्या तव्यावरती स्वतःच्या राजकारणाची पोळी भाजण्याचा प्रयत्न जे लोक करत असतील त्यांना माझे मराठा समाज बांधवच उघडे पाडतील हा मला विश्वास आहे.
मग भाजपचे जे आमदार आहे जे असं टीका करतात जरांगे पाटील, का त्यांचं काय?
खरं तर म्हणजे ज्या वेळेला कसं होतं की जोपर्यंत जरांगे पाटील साहेब हे अत्यंत प्रामाणिक कार्यकर्ता आहेत आणि ते समाजासाठी लढतायत ही भूमिका होती, तोपर्यंत तुम्ही बघा की कुठल्याही पक्षाच्या लोकांनी त्यांच्या संदर्भात काहीही बोललेलं नव्हतं. परंतु जर ते स्वतः ज्या वेळेला राजकीय टीका करतात किंवा जे स्वतः ज्या वेळेला राजकीय भूमिका घेतात किंवा कोण कोणा कुठला पक्ष फोडला किंवा काय केला, त्यांनीही राजकीय विधानं करू नयेत, म्हणजे मग आपल्याला तशी प्रत्युत्तरं येणार नाहीत, हे माझं त्यांना सांगणं आहे.
हो.